नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
डोंबिवली पश्चिमेकडील गुप्ते रोडवरील समाज मंदिर श्री गणेश अंबामाता साईबाबा मंदिरात श्री रामनवमी व श्री साईबाबा प्रगट दिन सोहळा संपन्न झाला. यावेळी भाजपा नगरसेवक शैलेश धात्रक व भाजपा नगरसेविका मनीषा धात्रक व पूजा शैलेश धात्रक यांची प्रमुख उपस्थिती होती. समाज मंदिर मंडळातर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही श्री रामनवमीचा उत्सव व श्री साईबाबा प्रगट दिन सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी साईंचा भंडारा ठेवण्यात आला होता. त्या भंडाऱ्याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घेतला. माजी नगरसेवक शैलेश धात्रक व माजी नगरसेविका मनीषा शैलेश धात्रक यांच्या मार्गदर्शनाखाली या रामनवमी उत्सवाचे भव्य असे आयोजन करण्यात आले होते. कुठूनही पैशाची मदत न घेता व कुठलीही देणगी पावती न पाडता स्वतः खर्च करून हा रामनवमी उत्सव व श्री साईबाबा प्रगट दिन सोहळा धात्रक दाम्पत्य साजरा करीत आले आहेत. प्रभागातील दत्त मंदिर व त्या मंदिराचा उत्सव तसेच प्रभागातील इतर सण स्वतः खर्च करून धात्रक दाम्पत्य सण साजरे करतात व प्रभाग नागरिकांना या सणाला मोठी मदतही करतात. त्यामुळे प्रभाग नागरिकांकडून नगरसेवक व नगरसेविका धात्रक दाम्पत्याचे कौतुकच केले जात आहे.
दोन हजार दहा पासून दोन हजार दहा पासून या मंदिरचा एक नवा पैसा न घेता सगळा खर्च, जेवण, नाश्ता सगळा करतो मनीषा धात्रक. या गल्लीतला आणि त्या गल्लीतला दत्त मंदिराचा पण सगळा दत्त जयंतीचा खर्च सगळा, एवढा मोठा भंडारा सकाळपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत भंडारा चालू असतोय. म्हणजे दोन्ही नवरा बायको इतकी मेहनत करतात, कोणाचे चार पैसे न घेता, कोणाचा अन्नदान न घेता, कोणाची मदत न घेता एवढी माणसं काम करतात त्यांच्या अंडरमध्ये आणि एवढा खर्च करतात ते. याचा खूप लोकांना अभिमान वाटते. असंच राहू दे ना, असेच लोकांनी हात देऊ द्या, असंच डोक्यावर हात ठेवू द्या आणि ह्या इलेक्शनला पटकन निवडून येऊ द्या.
Bureau report, Indian T V News, Dombivli.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.